उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लिप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाही आहे, पहिल्यापासून आहे. त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं.
हे नाही.
आज आपण पाहताय, आज आता दुपारी एक वाजून गेला, त्या मानाने मतांची टक्केवारी फार कमी आहे.
हा, या माग माग या, चला माग या.
वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे. तशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना करतो.
थांब थांब, बूम खाली घे. अरे ये नाही, बूम खाली घे ना.
तुमचा हक्क बजवा. तुम्हाला तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा. परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये. प्रत्येकाने येऊन मतदान करावं असे माझं आव्हान आहे.
तक्रार केलेली आहे अधिकृत त्यांनी तक्रार केलेली आहे त्यांनी अधिकृत, त्याच्यावरती तुम्ही अ, अशा पद्धतीने अ, म्हणजे म- या बूथवरती.
काय काय ठीक आहे ना, तक्रार केली ना तुम्ही, जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासतील.
ए सांब, बूम खाली घे ना.
कुठे मतदान झालं बोगस? अरे नाही रे बाबा, तुला तू सकाळपासून फिरतोय, तुला दिसतं का आम्ही तसे लोक आहोत? आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय. तुम्हाला पण मी आज बोलत नाही, मी बाहेर येऊन तुमच्याशी बोलतोय. मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. तक्रार जरी कोणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे. मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना, पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगेल द्या तक्रार. तक्रारीला काय अर्थ आहे? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल.
ये नाही.
उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे.
sharmila pawar कह रही थी उनके पोलिंग एजेंट को धमकाया गया आपके लोग.
मेरे मेरे पोलिंग एजंट बिल्कुल वैसे धमकाने वाली बात नहीं करेंगे.
दादा, एक नंबरचं बोट दाखवून तुम्ही एक नंबरला मतदान करा असं ते तुमचे कार्यकर्ते सांगतात, असा आरोप करतायत.
ये आरोप स्लिप दिखा रही थी दादा, वो स्लिप दिखा रही थी जिसमें घड़ी का साइन है.
अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का? आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला, मग असं दाखवायचं, असं हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या मटावर बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवत आहे ज्याच्यावर दाखवत काय रे तुम्ही पण ना ऐका, विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का.
त्यांचा का काय का
आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतील.
मग या आरोपा या
असं
दादा, एक एक, एक हिंदी में, दादा, एक हिंदी में कुछ।
आरोपामागे जाणीवपूर्वक काय वेगळं काय कारण आहे? या आरोपामध्ये काय कारण आहे?
आता तुझेही केस गेले तर माझेही केस गेले.
तुम्हाला बावीस वर्ष झाले.
आपण विचार करून करून दमलोय की काय कारण आहे, पण आपल्याला काय कारण सांगता.
चलो दादा, एक एक हिंदी में कहिए कि शर्मिला पवार आप पे आरोप करी जा रही है बार बार.
काय राडा झाला बाबा,
नाही, कार्यकर्ते आक्रमक झाले तर बघायला मिळत
काय राडा झाला?
दोन्ही दोन्ही गट आमने सामने आले होते. दोन्ही गटांमध्ये काही काही
एक मिनिट, ते त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील, राखलंय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये.
टेंस सिचुएशन.
प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे, एवढं माझं सर्वांनाच आव्हान आहे.
दादा, एक हिंदी की शर्मिला पवार जो कह रही थी, उन आरोपों पे आपका क्या कहना है?
कौन से आरोप?
वो कह रही थी कि स्लिप्स बांटे जा रहे हैं जिसके ऊपर घड़ी के साइन है, वो दिखा भी रही थी मीडिया को कि किस तरह से हो रहा है जानबूझकर.
मुझे वै, मुझे वैसा बिल्कुल नहीं लगता. हम इतने सालों से चुनाव लड़ रहे हैं, ऐसा बिल्कुल कोड ऑफ कंडक्ट जो रहता है उसके बावजूद हम बिल्कुल कुछ नहीं करते. Thank you. Thank you.
तर आमच्याकडनं कोणत्याही नियमांचं उल्लंघन झालेलं नाही. दुसऱ्या बाजूनं केले गेलेले सगळे आरोप धादांत खोटे असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. कोणत्याही घरामध्ये किंवा कोणत्याही मतदाराला जेव्हा मतदानाची स्लिप दिली जाते तेव्हा त्यांनी केंद्रावर येण्यापूर्वी जर त्याच्यावर चिन्ह असेल तर ते चिन्ह काढणं अपेक्षित असतं. कोणताही गैरप्रकार आमच्या बाजूनं झालेला नाही. आपणही सर्व बूथवरती जाऊन वेगवेगळ्या मतदान केंद्रांवरती जाऊन आढावा घेतोय. आम्ही नियमांचं पालन करतोय असं स्पष्टीकरण अजित पवारांकडनं दिलं गेलंय. विशेष करून त्याच बूथवरती किंवा त्याच मतदान केंद्रावर जिथे शर्मिला पवारांकडनं आक्षेप घेतला गेला तिथे अजित पवार पोहोचले, त्यांनी सुद्धा पाहणी केली. आमच्याच कार्यकर्त्याला बूथवरनं बाहेर काढण्यात आलं असं उत्तर अजित पवारांकडनं देण्यात आलं. शर्मिला पवार यांनी केलेले आरोप अजित पवारांनी नाकारलेले आहेत. आम्ही सुद्धा तक्रार देऊ शकतो, जर तक्रार दुसऱ्या बाजूने दिली गेलेली असेल तर पोलीस त्याची योग्य चौकशी करतील आणि सत्य परिस्थिती सर्वांसमोर आणतील असं स्पष्टीकरण अजित पवारांकडनं देण्यात आलंय. बारामतीच्या एका मतदान केंद्रावरती शर्मिला पवार यांनी आक्षेप घेतला. या मतदान केंद्रावरती दमदाटी केली जाते, बोगस वोटिंग होतंय आणि विशेष करून मतदारांना ज्या स्लिप्सचं वाटप केलं गेलं त्याच्यावरती घड्याळाचं चिन्ह आहे आणि त्या चिन्हासकटच या स्लिप घेऊन सगळे मतदार या मतदान केंद्रावरती येत असल्याचा प्रमुख आरोप केला गेला. कारण जेव्हा आपण स्लिप घेऊन येतो तेव्हा त्याच्यावरती नियमानुसार कोणतंही चिन्ह असणं अपेक्षित नसतं, पण हे सगळे आरोप खोटे आहेत. स्लिपवरनं चिन्ह काढण्याची जबाबदारी ही प्रत्येक मतदाराची असते. आम्ही नियमांचं पालन करतोय, कोणत्याही अटींचं शर्तींचं उल्लंघन आमच्याकडनं झालेलं नाही. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेनुसारच आम्ही काम करतोय असं स्पष्टीकरण अजित पवारांकडनं दिलं गेलंय.
पण आज सकाळपासूनच बारामती असो, नांदगाव असो, बीडमधलं परळी असो किंवा राज्यातले इतर संवेदनशील मतदारसंघ जिथे खूप खूप प्रेस्टिजियस किंवा अत्यंत प्रतिष्ठेच्या लढती आपण पाहतोय, त्या मतदारसंघातनं काही ना काही कुरबुरीच्या, गोंधळाच्या, राड्याच्या बातम्या आपल्या समोर आलेल्या आहेत.